मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येणारा सण म्हणजे भोगी. भोगीच्या दिवशी वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या एकत्र करून त्याची भाजी बनवली जाते. त्या भाजीला काही भागांमध्ये खेंगट म्हणतात किंवा काही भागांमध्ये भोगीची भाजी असं देखील म्हटलं जातं किंवा मिक्स भाजी किंवा शेक भाजी असं वेगवेगळ्या नावाने त्या भाजीला ओळखलं जातं. दोन हजार पंचवीसमध्ये भोगी जी आहे तर ती सोमवारी म्हणजेच तेरा जानेवारीला असणार आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्ताची वेळ पहाटे साडेचार ते साडेपाच अशी आहे. यावेळी उठल्याने मानसिक आणि शारीरिक आरोग्य सुधारते. जर ब्रह्ममुहूर्तावर उठणे शक्य नसेल तर सुदय सूर्योदयापूर्वी उठावे. भोगीच्या दिवशी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यात पांढरे तीळ टाकावे. पांढऱ्या तिळांनी स्नान केल्याने पापांपासून मुक्ती मिळते असे आपल्याला सांगितलं जातं. दुसऱ्या दिवशी मकर संक्रांतीत पाण्यात काळे तीळ मिसळण्याची परंपरा आहे. स्नानानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करावे. पाणी अर्पण करण्यासाठी तांब्याच्या भांड्यामध्ये तुम्हाला लाल फूल, गुळाचा तुकडा, पांढरे तीळ, थोडेसे कुंकू मिसळायचे आहे आणि हे अर्पण सूर्यदेवांना करायचं आहे. ओम गृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि हे सर्व केल्यानंतर तुमच्या कामाच्या ठिकाणी यश आणि समाजात आदर वाढवण्यासाठी भगवान सूर्यदेवांकडे प्रार्थना करायची आहे. भोगीच्या दिवशी केस धुण्याची परंपरा आहे. असं म्हणतात की या दिवशी केस धुतल्याने आपले सर्व वाईट पापे, वाईट कर्मे हे नष्ट होत असतात. मकर संक्रांतीच्या दिवशी केस धुण्यास मनाई असते, म्हणून हे काम भोगीच्या दिवशीच करावे. पितृदोष निवारणासाठी विशेष पूजा केली जाते. जर तुमच्या जीवनात पितृदोष असेल तर पितरांना प्रसन्न करण्यासाठी भोगीचा दिवस खूप योग्य आहे. दक्षिण दिशेला तोंड करून तांब्याच्या भांड्यात पाणी आणि काळे तीळ मिसळून अर्पण करावे. जल अर्पण करताना ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. पितृदोष दूर करण्यासाठी ही प्रक्रिया महत्त्वाची आहे. भोगीच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर सुंदर रांगोळी काढावी. या दिवशी इंद्रदेवाची पूजा केली जाते. इंद्राचे वाहन हत्तीचे चित्र किंवा छोटी प्रतिकृती बनवून रांगोळी काढावी. असे केल्याने घरात ऐश्वर आणि समृद्धी नांदते. भोगीच्या दिवशी आपण विविध प्रकारच्या भाज्या एकत्र करून आपण त्यापासून भाजी तयार करत असतो. त्यामध्ये कोणकोणत्या भाज्या असतात तर बघा, गाजर, वांगी, ऊस, बोर, पेरू, घेवडा, ज्वारीचा हुरडा, गव्हाचा हुरडा, हिरवेगार हरभरा, वटाणा, बटाटा, तीळ या सर्व भाज्या एकत्र करून आणि त्यानंतर त्या भाज्या शिजवल्या जातात. त्या भाज्या शिजवत असताना त्यामध्ये आपल्याला थोडेसे तीळ देखील टाकायचे असतात. त्याच्यासोबत बाजरीची भाकरी, तीळ टाकून बाजरीची भाकरी बनवतात. देवी देवतांना नैवेद्य म्हणून दाखवतात. जो भोगी खात नाही तो नेहमी आजारी राहील, जो भोगी खाईल तो निरोगी राहील, अशा पद्धतीची म्हण आहे. मग याचाच अर्थ भोगीच्या दिवशी खेंगटची भाजी आणि बाजरीची भा भाकरी आपल्याला खाण्याचं सांगितलं जातं.
बाजरीची भाकरी ही आपल्या शरीरासाठी उष्ण असते आणि थंडीच्या दिवसामध्ये आपल्या शरीराला उष्णता खूप महत्त्वाची असते. त्यामुळे भोगीच्या दिवशी बाजरीची भाकरी आणि ह्या ज्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत तर त्या एकत्र करून खाल्ल्या जातात, जेणेकरून संपूर्ण हिवाळ्यामध्ये आपल्या शरीरामध्ये कोणत्याही प्रकारचे आजार राहणार नाही. त्यासाठी हे एक शास्त्रीय कारण त्यामध्ये असू शकतं. पण भोगीच्या दिवशी काही भाज्या ज्या आहेत तर त्या आपल्या शास्त्रांमध्ये संपूर्णपणे आपल्याला वर्ज्य केले जातात. जे काही सणवार असतात तर त्याचे त्याचे हे नियम असतात आणि त्या नियमांच्या अंतर्गतच आपल्याला ते सणवार साजरे करायचे असतात. कारण जर आपण त्या नियमांचं पालन केलं नाही, मग बघा आपण किती उपाय करतो, सेवा करतो, कष्ट करतो, तरीही मग आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. कारण यात ज्या चुका आहेत तर त्या आपल्याकडनं होत असतात. त्यामुळे त्या चुका टाळण्यासाठी आणि त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचे जे हे महत्त्वाचे नियम असतात त्यामध्ये आपल्याकडनं चुका होणार नाही यासाठी त्या नियमांचं पालन करायचं असतं. आता ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आपण तयार करतो, पण त्या भाज्या तयार करत असताना आपल्याला त्यामध्ये काही महत्त्वाचे भाज्या आहेत तर त्या चुकूनही घ्यायच्या नाही आहेत. कारण बघा भोगीच्या दिवशी त्याचबरोबर संक्रांतीच्या दिवशी काही ठिकाणी खिचडी देखील बनवली जाते. त्या खिचडीमध्ये म्हणजेच तांदळापासून खिचडी बनवली जाते. त्या खिचडीमध्ये सुद्धा आपल्याला ह्या भाज्या ज्या आहेत तर त्या घ्यायच्या नसतात. तर त्या कोणत्या भाज्या आहेत त्याबद्दलचीच माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. भोगी हा जो सण आहे तर तो का साजरा करतात? कारण आपल्या जीवनातील जे काही वाईट भोग, वाईट कर्म आहे तर ते नष्ट व्हावे, आपल्या जीवनातील वाईट सगळ्या गोष्टी नच नष्ट व्हावेत यासाठी आपण भोगीचा सण साजरा करत असतो. आणि ह्या जो नैवेद्य आपण करतो त्याचा भोग सर्वात प्रथम आपल्याला आपल्या देवघरामध्ये दाखवायचा असतो आणि नंतरच तो आपल्याला ग्रहण करायचा असतो. भोगीच्या दिवशी चुकूनही आपल्या घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. भोगीच्या दिवशी चुकूनही आपल्याला घरामध्ये नॉनव्हेजचं सेवन करायचं नसतं, म्हणजेच चुकूनही घरामध्ये मांस, मटण, मच्छी, अंडी, मदिरा याचं सेवन करू नका किंवा घराच्या बाहेर जाऊनसुद्धा या पदार्थांचं सेवन करू नका. कारण त्यावेळेस पृथ्वी तलावरती ज्या सकारात्मक लहरी आहेत तर त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागृत असतात आणि नकारात्मक लहरीसुद्धा असतात. त्यामुळे ह्या पदार्थांचं सेवन केल्यामुळे नकारात्मक लहरी आपल्या घरामध्ये प्रवेश करतात आणि त्यामुळेच आपल्याला कधीच कोणत्याच कामात यश मिळत नाही, नेहमी अपयश आपल्या हातात येत असतं. त्याचबरोबर या दिवशी कांदा लसूणचं सुद्धा आपल्याला सेवन करायचं नाही. शक्य झालं तर कांदा लसूण या दिवशी वर्ज्य करावा. कांदा लसूण जो आहे तर तो राहू केतूचं प्रतीक मानलं जातं. कांदा लसूण खाल्ल्यामुळे आपल्या कुंडलीतील राहू आणि केतू कुठेतरी कमजोर होत असतात. त्यामुळे आपल्याला कांदा लसूणचं संपूर्णपणे या दिवशी वर्ज्य करायचं आहे. आता जर नसेल तुम्हाला शक्य तर तुम्ही टाकू शकता, पण जर शक्य झालं तर आवर्जून तुम्ही कांदा लसूण वर्ज्य करा. त्यानंतर यामध्ये आपल्याला ज्या दोन भाज्या सर्वात प्रथम आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत, म्हणजे या दोन भाज्या आपल्याला या भोगीची भाजी बनवत असताना टाकायच्या नाही, तर त्याबद्दलचीच माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. आपण वेगवेगळ्या भाज्या एकत्र करतो, त्यामध्येच आपल्याला ज्या दोन भाज्या वर्ज्य करायच्या आहेत त्यामध्ये सर्वात पहिली जी भाजी आहे तर ती म्हणजे भोपळा. जो दुधी भोपळा असतो बघा, जो पांढरा भोपळा असतो तर तो या दिवशी आपल्याला संपूर्णपणे वर्ज्य करायचा असतो. त्याचबरोबर मुळ्याचं सेवन देखील या दिवशी केलं जात नाही. मुळा आणि भोपळा आपल्याला या दिवशी संपूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. मुळा काही ठिकाणी बघा भाजी बनवल्यानंतर तोंडी लावण्यासाठी मुळा घेत असतात, पण मुळ्याचं सेवन या दिवशी करू नका. त्याचबरोबर भोपळ्याचं सेवन देखील या दिवशी करू नका. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण हे नियमांच्या अंतर्गतच भोगीची जी भाजी आहे तर ती बनवायची आहे. जर आपण ह्या भाज्या दोन घेतल्या तर त्याचे अनेक वाईट दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आयुष्यभर आपल्याला पश्चाताप होतो की आपण जर त्यावेळेस या गोष्टी केल्या नसत्या तर त्याचे चांगले फायदे आपल्याला झाले असते. आणि आपण कष्ट करतो आपल्या घरामध्ये तरीही पैसा टिकत नाही, कारण हे जे महत्त्वाचे सण असतात त्या दिवशी या सर्व गोष्टींचं आपल्याला पालन हे खूप प्रामुख्याने आणि प्रखरतेने करायचं असतं. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये काही डाळी ज्या आहेत तर त्या देखील वर्ज्य केल्या जातात. मग कोणकोणत्या डाळी आहेत त्यामध्ये तुम्ही जी मसुराची डाळ असते तर ती या दिवशी आपल्याला वर्ज्य करायची असते. मसुराची डाळ आपल्याला चुकूनही या कालावधीमध्ये आपल्या घरामध्ये खायची नाही आहे. त्यामुळे ह्या संपूर्ण गोष्टी आपल्याला पाळायच्या आहेत. ह्या ज्या दोन भाज्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, क्रिकांत, भोगी आणि संक्रांत या तीन दिवसांमध्ये या दोन भाज्या आणि डाळी आपल्याला संपूर्णपणे वर्ज्य करायच्या आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.